गजर किर्तनाचा.
आणि तेव्हापासनं वाट पाहत होती, रोज म्हणत होती, आएंगे जब रघुराई तो आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी, पूजा के थाली में चंदन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. रोज वाट पाहत होती आणि तो सोन्याचा दिवस त्याच्या जीवनामध्ये उगवला. आजी सोनियाचा दिनो वर्षे अमृताचा घनो, आजी सोनियाचा दिनो. कोणता? हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनो. सोन्याचा दिवस शबरीच्या जीवनामध्ये उगवला आणि ती शबरी, तिला दिसत नव्हतं स्पष्ट, पण दोन आकृत्या तिच्याकडे येत आहेत. आनंदानं उड्या मारायला लागली. म्हातारी शबरी पाठीचा कणा वाकलेली, हातात काठी असलेली, फेकून दिलं तिने काठी आणि नाचायला लागली. माझे भगवान आले. देवाला दगडावर बसवलं तिनं. खुर्ची सुद्धा नव्हती तिच्याकडे हो. आपल्या सोफ्यानं घरगच्च भरले, प्लायवूड केला आपण घरामध्ये पूर्ण, तरी पण येत नाही ते आपल्या घरात बसायला. पण तिनं दगडावर बसवलं. तिची इच्छा आहे भगवान परमात्माचे पाय धुण्याची, पण आयुष्यभरात तिनं घरात कोणाचंच भांडं चोरून ठेवलं नाही. आता आपल्याला खरूज दिला तांब्या भरून की तांब्या इकडंच गडप, सवासणीचं ताट भरून आलं पुरणपोळ्याचं की इकडंच गडप मागच्या खोलीत. आणि कोणीतरी चुकून बोलावं जेवायला, मग त्या बाईला टेन्शन होतं, यांचं ओळखलं तर. हा, पण शबरीनं आयुष्यभरामध्ये भूक लागली तर फळाची झाडाची फळं खावी आणि तहान लागली तर ओंजळीनं पाणी प्यावं. तिचा मानस आहे मला देवाचे पाय धुवायचे, पण पात्र नाही आणि लोटा नाही. भगवंतानं तिचं अंतकरण जाणलं. देवानं थोडे पाय उंच केले, तिनं दोन्ही हात पायाखाली घातले, चरणावर डोकं टेकवलं. एवढी रडली शबरी, एवढी रडली, एवढी रडली मायबाप, डोळ्यातल्या अश्रुधारा गंगेचं रूप धारण करून वाहू लागल्या आणि अश्रूंनी देवाचे पाय धुतले. ऐका बरं का, शबरीकडे देवाचे पाय धुण्यासाठी पात्र नव्हतं, पण तिची पात्रता होती. आपली घरं पात्रानं गच्च भरली, पण आपली पात्रता, बोला ना मोठ्यानं, आपली पात्रता खुशाल नाही म्हणता, प्रयत्न सुद्धा करायचे नको म्हणता. अशी ही शबरी, या शबरीनं संताच्या शब्दावर फक्त विश्वास ठेवला तर जगाचा बाप त्याचं दर्शन तिला झालं. हे विश्वासाचं फळ आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला, टाळी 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 टाळी.
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. व्यवहारामध्ये विश्वासाशिवाय काम होत नाही दादा.
गजर किर्तनाचा.